सावधान, आॅक्टोबर हीट सुरू होते, कशी घ्याल काळजी, त्रास होणारच नाही. देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास सुरू आहे. सर्वत्र नवचैतन्य भरणाऱ्या पावसाळ्यानंतर आॅक्टोबर हीटला सुरुवात झाली आहे. त्यामुळे दिवसभर रखरखते ऊन आणि कोंदट वातावरणामुळे उन्हाळ्याची सुरुवात झाल्यासारखी वाटते. उच्च तापमान आणि वातावरणातील आर्द्रता यालाच आॅक्टोबर हीट म्हणतात. पावसाळ्याच्या शेवटी ही विशिष्ट हवामान दर्शवणारी घटना घडते, विशेषतः भारतासारख्या उष्णकटिबंधीय प्रदेशात. हे वातावरण आरोग्यासाठी अतिशय धोकादायक मानले जाते, ज्यात उष्णतेशी संबंधित आजारांचा धोका वाढतो. आॅक्टोबर हीट म्हणजे नेमकी काय, याचा आरोग्यावर कसा परिणाम होतो, सुरक्षित राहण्यासाठी काय करावे, याबाबत माहिती जाणून घेऊया. आॅक्टोबर हीट कशामुळे होते? आॅक्टोबर हीटमध्ये पावसाळ्यानंतर तापमानात असामान्य वाढ होते, ज्यामुळे उत्तर भारत, महाराष्ट्र, गुजरात यांसारख्या भागांवर परिणाम होतो. या काळात एक अस्वस्थ वातावरण निर्माण होते, जे कोरड्या उन्हाळ्याच्या उष्णतेपेक्षा वेगळे असते. सामान्यतः नैऋत्य मोसमी वारे थंडावा वाढवतात, परंतु जसजसे हे वारे कमी होत जातात तसतसे तापमान अनियंत्रित होऊ लागते. या वाऱ्यांच्या कमकुवतपणामुळे तापमान वाढते आणि वातावरणात दीर्घकाळ आर्द्रता राहते. विशेषतः मुंबईसारख्या किनारपट्टीवर शहरांमध्ये, किनाऱ्या समुद्रकिनाऱ्यावरील शहरांना या वातावरणाचा धोका अधिक असतो. कॉन्क्रीट आणि डांबर दिवसा उष्णता शोषून घेतात आणि हळूहळू ती सोडतात. त्यामुळे मुंबईसारखे मेट्रो शहर आसपासच्या ग्रामीण भागापेक्षा जास्त उष्णत राहते. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात शहरातील तापमान तीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान वाढते. आरोग्यावर होणारा परिणाम. आॅक्टोबर हीटचा शरीराला थंड ठेवण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे डिहायड्रेशन, डोकेदुखी, चक्कर येणे, श्वासोच्छवासाच्या समस्यांसह अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात. उच्च आर्द्रतेमुळे शरीराचे तापमान नियंत्रित करणे कठीण होऊन दम्यासारखे आजार उद्भवण्याची भीती वाढते. वाढत्या तापमानामुळे रोगप्रतिकार शक्ती देखील कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे सर्दीसारखे विषाणूजन्य संसर्ग होऊ शकतात. तसेच तुलनेने उष्ण परिस्थितीच्या जास्त संपर्कात येण्यामुळे शरीराचे तापमान बदलते, थकवा, उष्माघात यांसारखे आजार संभवतात. दमट हवामानामुळे जीवाणू आणि विषाणूचा प्रसार वाढतो, ज्यामुळे त्वचेच्या संसर्गाचाही धोका वाढत असतो. आता कशी घ्याल काळजी? आॅक्टोबर हीटचे दुष्परिणाम टाळण्यासाठी कमाल उष्ण तापमानावेळी घरात राहणे महत्त्वाचे आहे. विशेषतः सकाळी दहा ते दुपारी चार दरम्यान बाहेर जाणे टाळण्याचा प्रयत्न करावा. पंखे किंवा वातानुकूलन यंत्रणेचा वापर करून घरातील वातावरण थंड ठेवावं. अशा वातावरणात दिवसभर भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे. त्याचवेळी अल्कोहोलयुक्त पेय घेणे टाळावे. कोशिंबीर आणि फळे यांसारखे पाण्याचे प्रमाण जास्त असलेल्या पदार्थांचे सेवन करावे. आहारामध्ये थंड पदार्थांचा समावेश करणं आणि आहार संतुलित करणं आवश्यक आहे. जीवनसत्वे, खनिजे यांचा उत्कृष्ट स्रोत असणारी फळे आणि भाज्या यांचा आहारामध्ये समावेश करावा. शरीराचे तापमान कमी करण्यासाठी थंड पाण्याने आंघोळ किंवा स्पंज बाथ देखील घेता येतो. थंड राहण्यासाठी हलक्या रंगाचे सैलसर कपडे परिधान करणे फायद्याचे ठरू शकते. तर मंडळी, ही होती आॅक्टोबर हीटपासून सावधानता बाळगण्यासाठीचे काही नियम आणि काही तत्पथ्य. तर मंडळी, ही पथ्य पाळा आणि आॅक्टोबर हीटपासून आपला बचाव करा. मंडळी, व्हिडिओ जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.